एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेड शहराच्या भाग्यनगर कॉर्नरजवळ सोमवारी रात्री एक भीषण अपघात घडला. एका भरधाव फोर्ड एंडेव्हर कारने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांना अक्षरशः चिरडले. यात दोन ऑटो रिक्षा, एक मारुती ऑल्टो कार, एक बुलेट आणि इतर काही दुचाकींचा समावेश होता. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार एंडेव्हर कार चालक मद्यधुंद अवस्थेत होता. त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला. या अपघातात बुलेट चालक आणि एका ऑटो रिक्षा चालकाची प्रकृती गंभीर असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सुदैवाने या अपघातात अनेक जण थोडक्यात बचावले, अन्यथा मोठी जीवितहानी होण्याची शक्यता होती. घटनेची माहिती मिळताच भाग्यनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी आरोपी चालकाला ताब्यात घेतलं असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. नांदेड शहरातील वाहतूक नियमांच्या अंमलबजावणीवर आणि मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या गरजेवर या घटनेने पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे.
मी ऑटोमध्ये बसलो होतो.
हा.
दुसरा एक ऑटोवाला, आम्ही बसल्या होत्या, ऑटो पॉइंटला आहे. तो व्यक्ती कारवाला तिकडून उडत उडत आला.
हा.
मी म्हटलं आता आपल्याला उडवतं उडवतं बरोबर मी उडी मारलो तरी पण मला मार लागलेला आहे.
आणि दुसऱ्याला काय झालं?
दुसरे एक अं, बुलेटवर मोटरसायकल होती, ते वाचेल की एक्सपायर होईल ते माहिती नाही. ते बुलेटवाला आहे.
बरं, किती ऑटोला नुकसान झालं याच्यात?
आता माझ्यासमोर दोन ऑटो झाले. माझ्या ऑटो काहीतरी नाही, पण दुसरा एक ऑटो आहे.